पाणी.
आल्या हा.
सानेरचं. आता ड्रम वाहून आलता म्हणे. यो यो कोणाच्या हातात नाही. ओ बाई, काय म्हणा, हो, किस काय म्हणा. अरे इडून पाणी हो निघलं नाही, पाणी बसतं नाही ते काय डायरेक्ट. काय का मजा घे पाहू ना. आला का थोडं बी काय पाया का एवढं.
हाय गाइस, हमारा तलाव भर चुका है.
त्याला भरत काय? अरे यार, ड्रम कोणाचा आहे तो? अय, अय, अय यार, अय, भाऊ, भाऊ, भाऊ. सरपंच आहे ना, बस आमच्या गायात टाकून द्या तुम्ही.
युट्यूबवर अपलोड करा.
हाय ना, युट्यूबला आहे ना, त्यांना घेऊन तुम्ही. बाप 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 बाप. नका रे बाबा, तिकडे रिकामं घे ना. चला.
एक फोटो घे चांगला. अरे फोटो घे ना भाऊ एक.
चाला पुढं चाला तुम्ही, व्हिडिओ आहे. अरे बापरे, पहिले मी पाणी ओव्हर पुलावून पाहू. ड्रम कोणाचा टाकला म्हणतो 500.
आपले फोटो काही घेतो का? हा.
हा.
आपले फोटो घेतो का?
आपले काय आलं घ्यायचे, लोकांचे घ्यायचे.
अरे आपला घे एक.
थांबा थांबा, सोडा मग.
आपला घे एक. धरणातला घे तो पण पाणी याला काहीच टेन्शन नाही आहे.
आहे ना. अरे गचपण नका काढत बसू.
पा चारनेरचं धरण.
चांगलं पाणी वावराल सर.
अरे तू व्हिडिओ चालू ना बस कोई ना फोन कर, माझी फोन लगा व्हॉट्सअप पे.
पाणी पण रातच्या 3 वाजेपर्यंत चालू आहे पाणी. लाईट आली इथं चालण्याच्या पुढे काही नाही आहे. हा, अरे पण इकडंच पाणी आहे.
याच्याकरता दमन पाहून झाला बाबा, वरून पाणी निघलं आता इथं. येईन येईन झालं थांबून.
आलतो भाऊ आम्ही इकडे घुमायला.
काही सांगत जाणार मित्रांनो, काय पाणी चालू आहे बाबा. अरे बापरे बापरे बापरे, चारनेरच्या पुलावून पाणी. अरे बाप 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 बाप, मारा भविष्यात पहिल्यांदा पाणी चालू आहे चारनेरच्या पुलावून. 30 फुटाहून पाणी चालू आहे वरून, खालून जमिनीपासून तर 30 फूट खोल आहे खाली मित्रांनो. हे बघा मित्रांनो. चालू चालू. बाबा तुम्हाला काय टेन्शन घेता तुम्ही एवढं?
कोणत्या आवल्यात हे भेटलं तुला?
हा.
कोणतं जाणार भेटलं?
ये का? अरे बाप, विचार. ए अरे सरपट सुरपट पार मित्रांनो खाली. चाल ना दादा. भविष्यात पहिल्यांदा पाणी आहे नाही आपल्या गावात. हा हे पाय ना, अरे इकून जाऊ.
मला एवढं पाणी आलं पाहिजे.
अरे पाणीच निघून नाही राहिलं पुरवून पण.
अरे शिदोड डायरेक्ट, शिदोड गोरा डायरेक्ट शिदोड.
शिदोड म्हणजे वर येते. अरे हे लय चुरा उरायला पाया खाली घ्या. वाहून आले टॅक्सी.
नको शिदोड.
देखो क्या आ रहा देखो.
समच्या मम्मी ताऱ्याच्या वरल्या मक्कात पाणी त्या तेवढं शाळाला पाणी ते डायरेक्ट.
ते
हा त्या या गिरी लोक काय कसं वर.
हो का?
हे बाय ना, माझ्या घराजवळ पाणी ते बाय पाय कुठे पाहिलं का तो? हे बाय पाणीच मावून नाही राहिलो खाली. तिकडे बाराला गेले. हे पुरं ओव्हरफुल व्हायला आहे ना. डायरेक्ट माझ्या घराला पाणी. लय थंड लागू राहिलं पाणी. काय आला?
तिकडे गरम पाणी आहे, इकडे थंड पाणी.
हा झाला पाय मोबाईल गरम व्हिडिओ काढता काढता.
बस बस बस, जास्त गेला आता नाही मला. लय पाणी झालं डायरेक्ट. पहिली फार पुलाव पाणी कुठे लय फुलपेशी पाणी चालली.
लय पाणी चालू आहे भाऊ पाहू ना.
पुलाव पाणी चालली.
होन ना, होन ना. अरे होस के असते तर बना दे ना व्हिडिओ. क्या हो रहा इकडं? आओ आओ. अरे आलो जाऊन पान चालू आहे पुलावून. हा नाही रे बाबा, पुलावून पान चालू आहे. या दमबांधा घेऊ ना. सांडाकडे काय करतो आपण तिकडे? घेतला घेतला दादा, घेतलाय. अरे घेतलाय रे भाऊ, अरे घेतलाय दादा.
काय जंगल.
काय म्हणतो, बोल ना आवडे. एवढं येते येत आहे.
अरे दादू बाजू पीछे सर, पीछे सर, सरक पीछे, पीछे सर, सरक पीछे, पीछे सर, पीछे सर, पीछे. यूट्यूबला आहे बरे. मांग मागं थांबव बरं. हो, यूट्यूबला, यूट्यूबला. थोडं थांबून या 15-20 मिनटं. अरे बाबा रे, आवरे बाबा, डोकं किर करून टाकलं तुम्ही आता.